CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे स्वातंत्र्य दिन साजरा. अकोट तालुक्यातील ग्राम सावरा येथे दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी गट ग्राम पंचायत सावरा रंभापूर येथे ध्वजारोहण सरपंच सौ स्वाती वैभव गुजरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच धीरज गीते व सर्व सदस्यगण हजर होते. तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मुख्याध्यापिका हिंगणे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांसह गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय जय घोषाचे नारे झाले. यामध्ये महात्मा गांधी पुतळा, गांधी चौक येथे आर्मी सैनिक निखिल सुभाष जवंजाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर महारुद्र हायस्कूलचे झेंडावंदन सौ सावळकर मॅडम यांच्या हस्ते झाले. सर्व विद्यार्थ्यांसह गावातून प्रभात फेरी काढण्यात आली व ठिकठिकाणी जसं सुभाषचंद्र बोस चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व संत गाडगेबाबा स्मारक येथे व श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे झेंडावंदन करण्यात आले. तसंच जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे मुख्याध्यापिका शकील अहमद बशीर व सय्यद मुस्ताक अली सर यांच्यातर्फे झेंडावंदन करण्यात आले. तसंच मुकबधीर विद्यालय मुख्याध्यापक नागेश खांडेकर सर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यामध्ये सहभागी सर्व शिक्षक वर्ग व सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. तलाठी, पोलीस पाटील तसंच अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर हजर होत्या. यामध्ये बचत गट महिला व कॅडरचा सहभाग होता. तसंच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व कर्मचारी यांची उपस्थिती लाभली. प्रज्ञेश इंग्लिश स्कूलचे विठ्ठलराव गुजरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत भवन येथे सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. ग्रामपंचायत सावरा येथे वृक्षारोपण देखील करण्यात आले. अशा आनंदी उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व गावकऱ्यांची उपस्थिती लाभली होती. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक नरेश पुणकर, अकोला.